नमस्कार, मी दीपाली, balvishwa marathi BabyWorld सर्वांचं मनापासून स्वागत. बाळ जसा आठ महिने पूर्ण करतो तर त्यानंतर बाळाच्या शारीरिक, मानसिक आणि बौद्धिक विकासामध्ये अगदी झपाट्याने आपल्याला बदल झालेले, वाढ झालेली दिसून येते. प्रत्येक पालकांना ही उत्सुकता असते की नवव्या महिन्यामध्ये जे काही बाळाचे शारीरिक माइलस्टोन्स आहेत किंवा डेव्हलपमेंटल माइलस्टोन्स आहेत, ह्या बाळ हा योग्य प्रकारे अचीव्ह करतो आहे की नाही. आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत की नवव्या महिन्यामध्ये बाळाचे डेव्हलपमेंटल माइलस्टोन्स हे काय असतात, म्हणजेच नऊ महिन्याचा बाळ हा काय काय गोष्टी करू शकतो. बाळ जर तो करत नसेल तर पालकांनी त्याला कशा प्रकारे मदत करायला हवी, कोणत्या टिप्स फॉलो करायला हव्यात आणि कोणत्या केसमध्ये तुम्ही डॉक्टरांची मदत घेणं आवश्यक आहे. सविस्तर माहिती जाणून घेण्यासाठी आजचा हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट करा. चॅनलला नवीन असाल, आतापर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि शेजारी असणारा जे बेल आयकॉन आहे तेही प्रेस करा, जेणेकरून येणाऱ्या नवीन व्हिडिओचा अपडेट तुम्हाला मिळत राहील. वळूया आपल्या आजच्या टॉपिककडे. नवव्या महिन्यामध्ये म्हणजेच नऊ ते दहा महिन्याचा जो काही कालावधी असतो, या महिन्यामध्ये तुम्हाला जाणवेल की बाळ हा थोडासा खोडकर झालेला आहे. बाळाचे जे काही सुप्त कलागुण आहेत, सुप्त गुण आहेत, हे हळूहळू बाहेर येत आहेत. म्हणजे बाळाच्या छोट्या छोट्या गोष्टीमध्ये आनंद घेणं असेल, छोट्याशा खोड्या करणं असेल किंवा काही ॲक्टिव्हिटीज आहेत या थोड्याशा वाढलेल्या असतात. आणि अशा वेळी पालक म्हणून तुम्ही हे जी काही स्टेज आहे ही खूप छान पद्धतीने एन्जॉय करू शकता, कारण या दरम्यान बाळ हा तुम्हाला छान रिस्पॉन्ड करत असतो, बाळ हा खूप साऱ्या गोष्टी तुमच्याकडून हा शिकत असतो आणि म्हणून या दरम्यान बाळाची प्रत्येक गोष्ट व्यवस्थितरित्या होण्यासाठी बाळाचे शारीरिक, मानसिक किंवा बौद्धिक जी काही वाढ आणि विकास आहे ही योग्य प्रकारे होण्यासाठी पालकांनी खूप जास्त जागरूक असणं किंवा बाळाला त्या पद्धतीने मदत करणं हे आवश्यक आहे. सगळ्यात आधी आपण जाणून घेऊया की नवव्या महिन्यामध्ये किंवा नऊ महिने पूर्ण झालेला नवव्या महिन्यामध्ये असलेला जो बाळ आहे त्याची वजन आणि उंची ही कशा प्रकारे असते. जर तुमची मुलगी असेल, बेबी गर्ल असेल तर तिची जी उंची आहे ही सत्तर सेंटीमीटरच्या आसपास असते. शिवाय जे काही वजन आहे तर ते वजन सात किलो दोनशे ग्रॅम पासून ते नऊ किलो तीनशे ग्रॅम पर्यंत असू शकतं. पण जर बॉय असेल, मुलगा असेल तर त्या केसमध्ये मात्र हे जे वजन आणि उंची आहे ही थोडीशी जास्त असते. म्हणजे उंचीच्या बाबतीमध्ये म्हणाल तर बहात्तर सेंटीमीटरच्या आसपास ही उंची असू शकते. शिवाय जे वजन आहे हे वजन दहा ते साडेदहा किलोच्या आसपास सुद्धा असू शकतं. लक्षात घ्या, बाळाची वजन आणि उंची ही बाळाचे जे पॅरेंट्स आहेत त्यांच्यावरती सुद्धा अवलंबून आहे. म्हणजे जर बाळाचे पॅरेंट्स हे उंचीने किंवा वजनाने नेहमी कमी असतील तर त्यावेळी बाळाची उंची आणि वजन सुद्धा त्या प्रमाणामध्येच वाढतं. याशिवाय बाळ जर प्री मॅच्युअर असेल म्हणजे नऊ महिन्याच्या आधी जन्माला आलेला असेल तर त्यावेळी सुद्धा हे वजन आणि उंचीमध्ये थोडंसं व्हॅरिएशन तुम्हाला दिसून येतं.
त्यानंतरची पुढची गोष्ट म्हणजे बाळाची झोप. नऊ महिन्याच्या आसपास बाळाची जी झोप आहे ही बारा ते अठरा तासाच्या आसपास असते. यामध्ये रात्रीची सलग आठ ते दहा तासाची झोप, शिवाय दिवसभरामध्ये एक ते दोन तासाचे नॅप बाळ हा घेतो. मोस्टली या दरम्यान रात्री बाळ हा सलग आणि शांत झोपण्याकडे भर देतो. जेव्हा बाळाला भूक लागते तर त्यावेळी एकदा दोनदा बाळ हा दूध पिण्यासाठी उठतो. दूध पिलं की परत बाळ हा झोपी जातो. हे पूर्णतः डिपेंड आहे बाळ दिवसा झोप कशी घेतो आहे यावरती. ही जर झोप बाळाची उलटी असेल, म्हणजे बाळ जर दिवसा जास्त झोपत असेल तर रात्रीची झोप ही बाळाची डिस्टर्ब होऊ शकते. त्यानंतरची पुढची गोष्ट म्हणजे बाळाच्या ग्रॉस मोटर स्किल्सकडे. बाळाचे जे ग्रॉस मोटर स्किल्स आहेत हे या दरम्यान तुम्हाला अगदी झपाट्याने चेंज होताना दिसतील. या अगोदर आठव्या महिन्याचे माइलस्टोन्स तुम्ही जर पाहिले असतील तर त्यामध्ये मी सांगितलं होतं की आठव्या महिन्यामध्ये बाळ हा हळूहळू सपोर्ट शिवाय बसण्यासाठी तयार होत असतो. म्हणजेच काही मुलं विदाऊट सपोर्ट सुद्धा बसतात, काही मुलं सपोर्टनी बसतात. पण नवव्या महिन्यामध्ये बाळाने विदाऊट सपोर्ट व्यवस्थित बसणं हे गरजेचं आहे. या दरम्यान बाळ जेव्हा विदाऊट सपोर्ट बसायला लागतो तर त्यानंतर हळूहळू बाळ हा त्याचे पुढचे जे काही हात आहेत हे टेकवून गुडघे मागे करून जी काही रांगण्याची पोझिशन आहे ही पोझिशन घेण्याचा प्रयत्न करतो आणि हळूहळू रांगायला लागतो. सगळ्यात आणखी एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे बऱ्याचदा हे जे काही रांगणे स्टेज आहे ही काही मुलं स्किप करतात. हे टोटली नॉर्मल आहे, यामध्ये तुम्हाला काहीही काळजी करण्याची किंवा घाबरण्याचं कारण नाही. बाळ जर बसत असेल विदाऊट सपोर्ट तर काही हरकत नाही. काही मुलं रांगतात, काही मुलं स्किप करतात, परंतु मुल बाळाला त्याच्या गुडघ्यावरती किंवा हात पुढे ठेवून जे काही एक पोझिशन आहे ही पोझिशन घेण्यासाठी अगदी बाळ हा रेडी असतो, तो तशा पद्धतीने करतो सुद्धा. काही मुलं उलटी रांगतात, म्हणजे मागच्या बाजूला रांगत जातात, ते सुद्धा टोटली नॉर्मल आहे. बऱ्याचदा जी मुलं झोपलेली आहेत ती मुलं उठून बसतात आणि परत क्रॉल करायला लागतात, म्हणजे झोपेत स्लीपिंग पोझिशन मधून सिटअप पोझिशन मध्ये आणि सिटअप मधून क्रॉलिंग पोझिशन मध्ये आणि व्हाईस वर्सा, म्हणजे क्रॉलिंग मधून जेव्हा ते दमतात तेव्हा परत बसतात आणि त्यानंतर जर झोपायचं असेल तर ते झोपू सुद्धा शकतात. तर हे जे काही पोझिशन मधलं ट्रान्झिशन आहे किंवा हे जे काही एक कन्व्हर्जन आहे हे मुलं हे अगदी फर्मली करतात, अगदी व्यवस्थितरित्या करतात आणि नवव्या महिन्यामध्ये त्यांनी ते करणं सुद्धा खूप जास्त गरजेचं आहे. जर तुमचा बाळ या गोष्टी करू शकत नसेल किंवा तुम्हाला काहीही डिले जाणवत असेल तर हे एक डेंजर साईन आहे ज्यामध्ये तुम्हाला डॉक्टरांशी कन्सल्ट करणं हे गरजेचं आहे. त्यानंतरची पुढची गोष्ट म्हणजे या अगोदर तुम्ही बाळाला जर काही वस्तू दिल्या तर तो तो ग्रॅब करत होता, तो हातामध्ये धरून ठेवत होता, पण ते सोडण्यासाठी तुम्हाला खूप जास्त एफर्ट्स घ्यावे लागत होते, म्हणजे तो पटकन सोडत नव्हता. पण आता जर तुम्ही दे म्हटला तर मुल बाळ जे तुमचं आहे ते तुमच्या हातामध्ये ती वस्तू देईल किंवा ती वस्तू सोडून टाकेल. म्हणजे रिलीज करण्याचे जे काही कन्सेप्ट आहे ही मुलाला बाळाला आता समजायला लागलेली असतात. या व्यतिरिक्त या दरम्यान बाळ हा बाय बाय करणं असेल किंवा नो म्हणणं, नाही म्हणणं, हो म्हणणं, या सगळ्या गोष्टी व्यवस्थितरित्या करू शकतो आणि तुम्हाला त्या बाळाला शिकवायच्या सुद्धा आहेत. या व्यतिरिक्त बाळ हा पॉइंट करायला लागतो, म्हणजे त्याचं जे काही इंडेक्स फिंगर आहे हे इंडेक्स फिंगर तो व्यवस्थितरित्या वापरू शकतो. कोणतीही वस्तू जर त्याला हवी असेल तर तो त्या दिशेने पॉइंट करतो.
त्या दिशेने ते दाखवतो. याशिवाय बाळ हे त्याचे जे काही तीन बोटं आहेत म्हणजे अंगठा आणि हे जे काही दोन बोटं आहेत यामध्ये सुद्धा कोणतीही एखादी वस्तू पकडू शकतो. जर तुम्ही बाळाच्या पुढे डाळिंबाचे दाणे दिले किंवा चुरमुरे बाळाच्या पुढे टाकले तर तो अगदी या बोटामध्ये असे पकडून तोंडामध्ये घालू शकतो, खाऊ शकतो. आणि म्हणून या दरम्यान बाळाच्या स्नॅकमध्ये तुम्हाला असे काही पदार्थ द्यायचे आहेत की जे बाळ हा व्यवस्थितरित्या उचलून त्याच्या तोंडामध्ये घालेल. यामुळे बाळाला खाण्याची आवड सुद्धा लागते. शिवाय बाळाचे हे जे काही फाईन मोटर स्किल्स आहेत हे सुद्धा व्यवस्थितरित्या डेव्हलप व्हायला मदत होते. या दरम्यान बाळ हा कोणतीही गोष्ट तोंडात घालण्यासाठी बघत असतो. म्हणजे जेव्हा त्याच्या हातामध्ये तुम्ही कोणतीही गोष्ट द्याल तर तो पटकन तोंडामध्ये घालेल किंवा तो सोडून सुद्धा देईल. तर ही जी काही एक तोंडामध्ये घालण्याची किंवा खाण्याची जी काही प्रोसेस आहे ही बाळाला आता समजायला लागलेली असते. म्हणूनच या दरम्यान आपण सांगतो की बाळाला फिंगर फूड इंट्रोड्यूस करा. त्यानंतरची आहे गोष्ट म्हणजे बाळाची मेंटल डेव्हलपमेंट कशी असते. लक्षात घ्या, या दरम्यान बाळाला प्रत्येक गोष्टीमधला डिफरन्स हा व्यवस्थितरित्या समजत असतो. आपली माणसं, परकी माणसं, रोज दिसणारी लोकं, रोज दिसणाऱ्या वस्तू किंवा एखादी नवीन वस्तू या सगळ्या गोष्टी बाळ हा अगदी बारकाईने निरीक्षण करत असतो किंवा त्याकडे पाहत असतो. कोणताही बदल झाला तर तो बदल बाळ हा लगेच त्याला जाणवतो. मग त्याला जर तो आवडला असेल तर तो त्यानुसार रिॲक्ट करेल, नाही आवडला तर बाळ हा रडायला लागेल, अनकम्फर्टेबल फील करेल. याशिवाय बाळाला जर काही एखादी गोष्ट हवी असेल तर तो तुम्हाला ओढेल, म्हणजे तुमची ओढणी असेल किंवा तुमचा ड्रेस आहे, साडी आहे, तर तो ओढून तो घेण्यासाठी किंवा ते देण्यासाठी तुम्हाला त्या पद्धतीने सांगण्याचा प्रयत्न करेल. म्हणजे त्याची जी काही गरज आहे ती गरज तुम्हाला आता तो व्यवस्थितरित्या सांगण्याचा प्रयत्न करतो आहे. याशिवाय बाळाचं जे बोलणं आहे हे सुद्धा काही जे सोपे सोपे शब्द आहेत हा शब्द उच्चारण्याचा तो प्रयत्न करेल. जे शब्द सोपे आहेत म्हणजे जसं की दादा, बाबा, मामा किंवा जे सोपे नेहमी त्याच्या कानावर पडतात असे जे काही शब्द आहेत ह्या उच्चारण्याचा तो प्रयत्न करेल. बऱ्याचदा मुलं पाणी जे आहे त्याला पापा म्हणतात किंवा पापा दे, जेव्हा त्यांना तहान लागते, पाणी प्यायचं असतं तेव्हा पापा. खाऊ असेल तर त्यावेळी काही एक विशिष्ट प्रकारचा आवाज काढतात. बाहेर जायचं असेल तर भू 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 या पद्धतीने ते करतील. म्हणजे प्रत्येक गोष्ट ते आता डिफरन्शिएट करायला आणि त्यानुसार व्यक्त व्हायला शिकत असतात. तर हा एक खूप छान बदल आहे लहान बाळामध्ये की जेणेकरून त्यांच्या गरजा तुम्हाला आता समजतील आणि त्यानुसार तुम्हाला बाळाला ट्रीट करणं आता सोपं जाऊ शकतं. याशिवाय या दरम्यान बाळाला अन्न पदार्थांची चव सुद्धा खूप छान पद्धतीने लक्षात येते. म्हणजे नेहमी तुम्ही दिले जाणारे पदार्थ आणि जरा चवीमध्ये किंवा टेक्स्चरमध्ये बदल झाला तर तो जो बदल आहे हा बाळ हा लगेच रेकग्नाइज करू शकतो, लगेच ओळखू शकतो आणि त्यानुसार तो रिॲक्ट सुद्धा करतो. म्हणजे तो जर पदार्थ आवडला तर बाळ अगदी आवडीने आनंदाने खाईल, याविलट जर तो नाही आवडला तर बाळ रडायला लागेल, तोंड फिरवेल किंवा तोंडातून तो बाहेर काढेल, थुंकून टाकेल. तर ही गोष्ट सुद्धा टोटली नॉर्मल आहे. जरी बाळ असं करत असेल तर काही दिवसांनी परत तुम्हाला व्हरायटी ट्राय करायची आहे. लक्षात घ्या, या दरम्यान बाळाचे जे टेस्ट बड्स असतात हे खूप झपाट्याने डेव्हलप होत असतात. अशा दरम्यान जेवढा तुम्ही बाळाला वेगवेगळा आहार द्याल, जेवढी व्हरायटी द्याल, वेगवेगळ्या चवीचा, वेगवेगळा दिसणारा, वेगवेगळ्या टेक्स्चरचा आहार बाळाला द्याल तेवढी बाळाला खाण्याची आवड निर्माण होईल, बाळाला सगळं पोषण सुद्धा मिळेल आणि बाळ हा अगदी आवडीने सगळे पदार्थ व्यवस्थितरित्या खाईल. त्यामुळे तुम्हाला बाळाला व्हरायटी ट्राय करणं हे गरजेचं आहे. या दरम्यान बाळाचा आहार हा कसा असायला हवा याबद्दल आपण या अगोदर चॅनलवरती एक सविस्तर व्हिडिओ पोस्ट केलेला आहे. जर आतापर्यंत तुम्ही तो डाएट चार्ट चेक केला नसेल तर इथे वरती तुम्हाला लिंक मिळेल, तिथे क्लिक करून तुम्ही तो व्हिडिओ पाहू शकता आणि तुमच्या बाळाला त्यानुसार आहार हा देऊ शकता. दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे या दरम्यान बाळाला भीती काय असतं हे सुद्धा समजायला लागलेलं असतं. म्हणजेच बाळाची जी मेंटल ग्रोथ आहे ही सुद्धा किंवा इमोशनल ग्रोथ आहे ही सुद्धा खूप छान पद्धतीने डेव्हलप होत असते. त्यामुळे पालकांनी कोणत्याही प्रकारची बाळाला भीती ही बिलकुल घालायची नाही. यानंतर आपण पाहूया की या दरम्यान बाळाची सगळी डेव्हलपमेंट ही व्यवस्थितरित्या होण्यासाठी पालकांनी बाळाला कशा प्रकारे मदत करायची आहे. जसं मी नेहमी सांगते की बाळ जसा मोठा होतो तर त्यानंतर तुम्हाला बाळाला जास्तीत जास्त गोष्टी एक्सप्लोअर करण्यासाठी द्यायच्या आहेत. यासाठी तुम्ही बाळासोबत भरपूर गप्पा मारा, बाळाला नवनवीन ठिकाणी, नवनवीन लोकांमध्ये, नवनवीन वातावरणामध्ये घेऊन जा, बाळाला वेगवेगळ्या गोष्टींची ओळख करून द्या. जेव्हा तुम्ही बाळासोबत असता तर त्यावेळी कोणत्या गोष्टीला काय म्हणतात किंवा ते कसं दिसतं हे तुम्ही तुमच्या भाषेमध्ये बाळाला सांगा. बाळ हळूहळू ते सगळं ग्रास्प करत असतो, बाळ हा तसा शिकत असतो. बाळासोबत भरपूर रीडिंग करा, बाळासोबत भरपूर खेळा, बाळाला खूप सारा क्वालिटी टाइम द्या. याशिवाय तुम्हाला बाळासोबत काही असे छोटे छोटे खेळ खेळायचे आहेत की ज्यामुळे बाळाची मेंटल ग्रोथ असेल किंवा बाळाची बौद्धिक वाढ आणि विकास आहे ही छान पद्धतीने व्हायला मदत होईल. या व्यतिरिक्त बाळाला तुम्हाला ज्या घरामधल्या छोट्या छोट्या गोष्टी आहेत या सगळ्या गोष्टी सांगण्यासाठी प्रवृत्त करायचं आहे. म्हणजे तुम्हाला विचारायचे आहेत, बाळ हा तिकडे पॉइंट करेल किंवा त्याच्या शब्दामध्ये तो बोलण्याचा ट्राय करेल, ज्याला पॉइंटिंग गेम आपण म्हणतो की तुम्ही एखादी वस्तू दाखवू शकता किंवा म्हणू शकता आणि बाळाला ते दाखवण्यासाठी तुम्हाला प्रेरित किंवा थोडंसं इन्स्पायर करायचं आहे. याशिवाय दिवसातून कमीत कमी दोन वेळा तरी तुम्हाला बाळाचा मसाज हा जरूर करायचा आहे. बाळाचे जे काही पेंडिंग वॅक्सिनेशन्स आहेत हे तुम्हाला कंप्लीट करायचं आहे. एक प्रॉपर हायजीन मेंटेन करायचं आहे जेणेकरून बाळ हा आजारी कमी पडेल. जेव्हा बाळ आजारी कमी पडेल तर त्यावेळी बाळाचं जे आरोग्य आहे हे बिघडणार नाही, बाळाच्या सगळ्या गोष्टी व्यवस्थितरित्या व्हायला मदत होईल. जर बाळ खूप जास्त वोमिटिंग करत असेल, खूप जास्त इनॅक्टिव्ह असेल, बाळ सतत झोपत असेल, बाळ व्यवस्थित खात नसेल किंवा बाळ सतत रडत असेल तर त्या केसमध्ये सुद्धा तुम्हाला डॉक्टरांची मदत घेणं हे गरजेचं आहे. या दरम्यान बऱ्याच वेळा आपण जे काही आहार बाळाला देतो तर त्यामुळे तो जर प्रॉपर नसेल तर बाळाचं हिमोग्लोबिन लेवल हे खूप लवकर कमी होतं, ज्या कारणामुळे बाळ हा सतत चिडचिड करत राहतो, बाळाला भूक व्यवस्थित लागत नाही, बाळ व्यवस्थित झोपत नाही. तर हे सुद्धा तुम्हाला चेक करायचं आहे आणि बाळाच्या आहारामध्ये तुम्हाला जास्तीत जास्त आयरन रिच जो पदार्थ आहेत तर ते इन्क्लूड करायचे आहेत. यासाठी आपला डाएट चार्ट तुम्ही जरूर फॉलो करू शकता. तर या काही गोष्टी होत्या नऊ महिन्याच्या बाळाच्या डेव्हलपमेंटल माइलस्टोन बद्दल. सो I hope या सगळ्या गोष्टी तुम्हाला क्लिअर झाल्या असतील आणि आपला आजचा हा व्हिडिओ तुमच्यासाठी हेल्पफुल ठरला असेल. Thank you so much for watching this video. Bye bye, see you soon with new topic.